या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक 8308461111, 9175236708.
चीन या देशापासून सुरू झालेला कोरोना व्हायरस हा संपूर्ण जगाला त्याने आज हैराण करून सोडलेला आहे आणि आपल्या भारतात देखील त्याने दस्तखत घेतलेली आहे. बऱ्याच ठिकाणी लागण झाल्याच्या बातम्या येत आहेत आणि महाराष्ट्र शासनाने 144 हे कलम लागू केलेलं आहे आणि त्याची अंमलबजावणी आपण शासनामार्फत आम्ही पोलीस राबवणारच आहोत आणि आपण त्याला सहकार्य करावं, पब्लिकने त्यामध्ये सहकार्य करावं असं मी त्यांना आवाहन करतो. त्यामध्ये सर्व प्रकारच्या सेवा ज्या आहेत ती बंद ठेवलेल्या आहेत. अत्यावश्यक सेवेसाठी दुकान वगैरे बंद चालू राहतील, मेडिकल्स चालू राहतील. काही ठिकाणी लोकांना कंपनीमध्ये येण्या जाण्यासाठी किंवा अत्यावश्यक वस्तू घेण्यासाठी घरामधलं एकच मनुष्य बाहेर जाईल आणि तोही काळजीपूर्वक बाहेर जाईल आणि काळजीपूर्वक येईल. एकमेकांशी सुसंवाद साधताना 3 ते 4 फूट लांब राहूनच सुसंवाद साधतील. जोडी जोडीगोळीने कोणीही जाणार नाही. 5 किंवा 5पेक्षा कोणीही जास्त गर्दी करणार नाही, याची सर्व जनतेने काळजी घ्यायची आहे. आम्ही निश्चितच सर्व ठिकाणी बंदोबस्त लावणार आहोत आणि तशी परिस्थिती आल्यानंतर आम्ही सर्वांना सहकार्य तर करणारच आहोत, पण जनतेने त्यामध्ये सहकार्य करणं जरुरीचं आहे. स्वतःहून ते इनिशिएट होऊन आपल्या आपल्या घरामध्ये थांबतील आणि अत्यावश्यक ज्या सेवा आहेत, वस्तू आहेत ती घेऊन येण्यासाठी आपल्या घरातला एकच मनुष्य बाहेर जाईल आणि तो सुरक्षित घरी येईल. घरी आल्यानंतर त्याचा हातपाय वगैरे धुवूनच आतमध्ये जाईल. अशा पद्धतीने आपण सर्वांना सहकार्य करायचं आहे आणि असं सहकार्य जर राहिलं तर निश्चितच आपण या कोरोनाला आपल्या भारतातून घालून लावू आणि आपले सर्व लोक सुरक्षित ठेवू शकतो, याची मी ग्वाही देऊ शकतो. शासनाने लावलेल्या 144मध्ये 5 किंवा 5पेक्षा असे लोक ग्रुपमध्ये जर गावामध्ये फिरत असतील किंवा ग्रुपमध्ये कुठे जात असतील त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात येईल, याची नोंद घ्यावी. आम्ही सर्वीकडे पेट्रोलिंग केलेली आहे, फिक्स पॉईंट लावलेले आहेत आणि आमची पेट्रोलिंग चालू आहे. त्यामध्ये कोणी असे आढळून आल्यास त्यांना आम्ही त्याच्यावर कारवाई, कडक कारवाई करण्यात येईल, याची दक्षता घ्यावी. त्याचप्रमाणे इतर सामान विक्रेते जे आहेत की दुकानदार या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणात गर्दी होणार नाही याची काळजी घ्यावी. 3-3 फुटावर लोकांना उभं करावं. जे आवश्यक आहे तेवढीच सामुग्री घेण्यासाठी लोकांनी बाहेर यावं, अजिबात गर्दी करू नये आणि जास्त प्रमाणात सामान घेऊ नये. जो सामान लागणार आहे, जेवढा लागणार आहे तेवढाच सामान घ्यावा, नाही तर दुकानदार आणि जनतेने त्याची लूटमार करू नये. यामध्ये कोणत्याही प्रकारचं नुकसान होईल किंवा कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल अशी परिस्थिती निर्माण होता कामा नये. ही जनतेने काळजी घेणं जरुरीचं आहे.